हे असे बांडगुळं येतील जातील, यांना बाळासाहेब काय कळणार? बाळासाहेबांचा त्याग कळायला तुम्हाला बाळासाहेबांनी तुम्हाला व्हावं लागणार. बाळा मंत्रिपदाला लात मारणारे बाळासाहेब आहे. बाळासाहेबांची भूमिका तुम्हाला कळणार नाही. या काँग्रेसी बॅनाला हे बोल घेवडं अभिजित पाटील याचा अहमदनगर जिल्ह्याच्या वतीनं मी जाहीर निषेध करतो. आपलं नवी मुंबई विमानतळाला दिबा पाटील नाव द्यायचं आहे, त्यासाठी अहमदनगर जिल्ह्याच्या वतीनं मी जाहीर पाठिंबा देतोय. त्या विमानतळाला दिबा पाटील यांचंच नाव द्यावं का का ते आगरी कोळी समाजाचं दिबा पाटील एक नेतृत्व होतं, ज्यांनी आज परत 20 वर्षाचा 25 वर्षाचा कालखंड असेल तिथं त्या आगरी कोळी समाजासाठी लढले. त्या रायगड जिल्हा असो, नवी मुंबई असो, हा परिसर हा त्या आगरी कोळ्यांची जागा आहे, त्या आगरी कोळ्यांचा परिसर आहे, त्यांच्या जमिनी आहे, त्यांचीच माती, त्यांच्याच जमिनी आहे. आणि ते जर जर नाव दुसऱ्याचं देत असाल तर योग्य नाही. चांगल्या मोठ्या कामाला द्या. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आमच्यासाठी आदर्शच आहे, पण त्यांना चांगल्या मोठ्या ठिकाणी काम नाव द्या. ज्याचं आहे त्याला तर द्या. नक्कीच त्यांचं योगदान आहे. दिबा पाटील यांच्या नावाला आमच्या अहमदनगर जिल्ह्याच्या वतीनं जाहीर पाठिंबा देतो. आपल्या जिल्ह्यात सभासद नोंदणी ही फार धीम्या पद्धतीने चालू आहे. प्रत्येक तालुका अध्यक्षाला माझी नम्र विनंती, सभासद नोंदणी जोपर्यंत पद घेतोय तोपर्यंत प्रत्येक माणूस हा सभासद झाला पाहिजे, आजीवन सभासद. जितकं शक्य होईल त्यांनी प्रत्येकाने सभासद व्हा. जेवढ्यात जास्तीत जास्त होता येईल कॅम्प भरवा, मंडप टाका, छोटेसे सभासद व्हा. ऑनलाईन सभासद नोंदणी तुम्ही करू शकता. ती सभासद नोंदणी प्रत्येक तालुका अध्यक्षांनी करावी ही त्यांना एक विनंतीच आहे बुवा, आपण ते जास्त पद्धतीनं तेवढं करा. राहिलेलं तिथं गाव तिथे शाखा हा आपला हेच आहे. मराठा आरक्षण आपले भाऊबंद जे मराठा आरक्षण आहे त्यांनाही आम्ही आजच्या मिटिंगच्या माध्यमातून अहमदनगर जिल्ह्यातून जाहीर पाठिंबा आहे, त्यांनाही आरक्षण भेटलं पाहिजे. आपल्यातही काही कुणबी शेतकरी आहेत जे असे आहेत का जे हातावरचे आहेत, एकरी आहेत, सव्वा एकरी, दीड एकरी, ज्यांचंही पूर्ण शेतीवर अवलंबून मराठा समाजात जेही असेल त्यांना आपण शेतकरी आरक्षणाला आपल्या वतीने पाठिंबा आहे. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने अहमदनगर जिल्ह्याच्या वतीने पाठिंबा. आणि जे आपल्या थोरात साहेबांनी सांगितली बूथ मांडणी, तर नक्की तुमच्या